दिवसानिमित्त ओम साई कलावंत मित्र मंडळ आणि नवीन पनवेलमधील भारतीय जनता पक्षाच्या युवा कार्यकर्त्यांनी जिल्हास्तरीय महिला कबड्डी लीग पद्धतीने इथं स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि त्यांनी माझ्यासाठी जी मेहनत घेतली, सर्वप्रथम मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपल्याला लाभलेले आपले मार्गदर्शक सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, पुन्हा ज्यांना पक्षाने संधी दिलेली आहे ते जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, आमच्या चारुशिला घरत मॅडम, सुशीला घरत मॅडम, वर्षा नाईक मॅडम, माझे सहकारी गणेश कडू, आमच्या मंडळाचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे, वॉर्ड अध्यक्ष विजय म्हात्रे, माझ्या मातोश्री सुरेखा पाटील, भीमराव पवार, व्यास रवी नाईक, व्यासपीठावरील सर्व उपस्थित आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना आणि महिला खेळाडूंना सर्वांचं प्र- सर्वप्रथम मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मला ही संधी दिली, ही गेल्या पंचवीस वर्ष सलग राजकारणात, समाजकारणात जे तुमच्यामुळं मला संधी मिळाली त्याचंच हे फलश्रुत आहे की मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो. निश्चित भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून अजून उत्तरोत्तर काय जी आपल्या प्रगती करता येईल, जी कामं करता येतील त्याची संधी मला निश्चितच आपली लाभेल, एवढंच मी बोलतो. कार्यक्रमाची अजून चांगल्या पद्धतीने नियोजन करता येऊ शकलं असतं, याच्यामध्ये खास करून आम्हाला जे सहकार्य लाभले ते सूर्यकांत ठाकूर सर, समीर सर, त्यांचा देखील मी खास मनापासून आभार मानतो. गेले तीन दिवस ते सातत्याने या ग्राउंडवरचे आणि पूर्णपणे तयारीचं ते बघतात. मला त्या मानाने कुठलाही त्रास साहेब दिलेला नाहीये. मी दोन दिवसापूर्वीच एव्हरेस्ट बेस कॅम्प करून आलो, आमची संपूर्ण टीम इथे आहे, पण मला त्याच्यात हे नसल्यामुळे सर्व मित्रमंडळींनी जे इथे योगदान दिलं त्या सर्वांचा परत एकदा मी आभार मानतो. आपण सर्व उपस्थित राहिलेत त्याबद्दल आपला धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मंडळाच्या वतीनं आज आपल्या पनवेल शहराचे माजी नगराध्यक्ष आणि शहराचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष संदीप पाटील यांच्या अर्धशतकीय खेळीच्या निमित्तानं आज या ठिकाणी जे जिल्हास्तरीय महिला कबड्डी स्पर्धांचे काम या ठिकाणी सामने ठेवण्यात आलेले आहेत. या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित आपले या उत्सवमूर्ती संदीप पाटील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या पनवेलच्या माजी नगराध्यक्ष आणि पनवेलच्या माजी उपमहापौर चारुशिला घरतजी, गणेश कडूजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या या भारतीय जनता पार्टीचे या नवीन पनवेल अशा या नव्या तालुक्याचे मंडलाचे अध्यक्ष दशरथ म्हात्रे, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माजी जिल्हा परिषद सदस्या सौ सुरेखाताई पाटील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माजी नगरसेविका या ठिकाणी सौ वर्षा नाईक, माजी नगरसेविका सौ सुशीला घरतजी, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे विजय म्हात्रेजी या प्रभागाचे अध्यक्ष, इथं उपस्थित असणारे मंचावरील भीमराव पवारजी, रवी नाईकजी, मंचावर उपस्थित आणि समोर उपस्थित असणारे सर्व या ओम साई कलावंत मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सहकारी, उपस्थित असणारे सर्व या कबड्डी क्षेत्रातील सर्व मान्यवर सूर्यकांत ठाकूरजी आणि सर्व पंच मंडळी, सर्व संघांचे खेळाडू, सर्व उपस्थित असणारे आपल्या या महिला खेळाडू, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, सगळ्यात आधी मी संदीपजी तुम्हाला या अर्धशतके खेळीच्या बद्दल मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो. आणि या आजच्या दिवशी तुम्ही सांगितलं की तुम्हाला या सगळ्या आयोजनामध्ये काही बघावं लागलं नाही. ओम साई कलावंत मित्रमंडळांनी तयारी केली, मी त्यांचं तर अभिनंदन करतोच, पण संदीप पाटील यांना तयारी यामुळे करता आली नाही की त्यांनी दोन दिवसापूर्वी ते एव्हरेस्टच्या तळाशी होते, म्हणजे एव्हरेस्ट बेस कॅम्प या ठिकाणची कठीण चढाई करून भले भले त्या ठिकाणी ढेपाळतात त्या तिथपर्यंत संदीप पाटील पोहोचले, कारण त्यांचा हा नित्यनेमाचा गिर्यारोहणाचा सराव आहे आणि त्यामुळे त्यांचा फिटनेस हा आपल्या सगळ्यांनाच आदर्शवत अशा पद्धतीचा आहे. आणि जे जे लोक या ठिकाणी बीपीच्या गोळ्या घेणारे आहेत, माझ्यासकट कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या घेणारे आहेत, या सगळ्यांच्यासाठी फिटनेसचा हा मंत्र हा निश्चितपणानं आहे की आपल्या जीवनामध्ये खेळाला त्यांनी सातत्यानं प्राधान्य दिलेलं आहे. क्रिकेटची त्यांची आवड ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण आता कबड्डीचं आयोजन त्यांनी या ठिकाणी त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या खेळांना, खेळाडूंना सातत्यानं प्रेरणा देणं, त्यांना प्रोत्साहन देणं यावरती संदीप पाटील यांनी सातत्यानं भर दिलेला आहे. आणि ज्या आपल्या परीनं जे जे शक्य होईल ते, आपल्या संघटनेच्या माध्यमातून जे जे शक्य होईल ते, हे सगळं करत सातत्यानं खेळाला पुढाकार, खेळाला प्रोत्साहन देण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. सामाजिक कार्यामध्ये संदीप पाटील यांनी सातत्यानं अग्रेसरपणा दाखवला आहे. या शहराचं नगराध्यक्षपद भूषवत असताना आणि त्याही नंतर सातत्यानं आपल्या समाजाला वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक सुविधा आपण दिल्या पाहिजेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या नवनव्या योजना त्यांच्यासाठी राबवल्या पाहिजेत, अशा पद्धतीचा त्यांचा सातत्यानं आग्रह असतो. आणि त्यामुळे आज वयाची अर्धशतकी पारी पूर्ण करत असताना, जसं शतकी पारी पूर्ण झाला की तेंडुलकर सारखे जे बॅट्समन आहेत ते पुन्हा स्टान्स घेतात, पुन्हा आपला लेग स्टंप बघून नव्यानं खेळी चालू करतात, अशाच पद्धतीनं आता संदीप पाटील हे देखील जितकं काम आतापर्यंत करता आलंय त्याही पेक्षा जास्त उमेदीनं आणि जोमानं काम या पुढच्या कालावधीमध्ये त्यांना करता यावं यासाठी मी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. तिकडून काहीतरी सिग्नल येत आहेत, म्हणजे मला वाटतं माझी वेळ संपत आलेली आहे, पण मी आपणा सर्वांच्या बरोबर बरोबरीनं संदीप पाटील यांना शुभेच्छा देत असताना त्यांच्या हातातून मोठं सामाजिक कार्य याही पुढच्या कालावधीमध्ये घडत राहो आणि त्यासाठी परमेश्वरानं त्यांना शतायुषी करावं, त्यांना या चांगलं आरोग्य द्यावं आणि त्यांच्या हातातून समाजाची अविरतपणानं सेवा घडावी अशा शुभेच्छा या निमित्ताने देतो. या स्पर्धेला शुभेच्छा देत असताना सहभागी झालेल्या या चारही संघांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.